सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा turningpoints या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. आता हा जो टॉपिक आहे फक्त अंगणवाडी मुख्य सेविकासाठी नाही, A to Z परीक्षेसाठी यावर प्रश्न यापूर्वी आलेले आहेत. A to Z आरोग्य असो, Talathi असो की सर्व असो, MPSC असो, त्या अनुषंगाने त्याचे जे आहे ते स्ट्रक्चर केलेलं आहे, मांडणी केलेलं आहे. पाहूया आजचा आपला जो टॉपिक आहे खनिज द्रव्ये, क्षार, मिनरल्स. व्याख्या: क्षार आणि खनिज द्रव्ये आपल्या शरीराची वाढ होण्यासाठी, विकास होण्यासाठी आणि उत्तम आरोग्य राखण्यासाठी तसेच मानवी शरीरातील विभिन्न कार्यासाठी असेंद्रिय मूलद्रव्ये किंवा संयुगांची आवश्यकता असते. त्यांना क्षार किंवा खनिज द्रव्ये असे म्हटले जाते. खनिज द्रव्ये बघा, मानवी शरीरात 50 पेक्षा अधिक खनिज द्रव्ये आहेत. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार मानवी शरीरात 24 खनिज क्षारांची आवश्यकता आहे. सूक्ष्म पोषक द्रव्ये ही खनिज द्रव्ये आहेत आणि जागतिक आरोग्य संघटनेच्या तज्ज्ञ समितीने आपल्या शरीरासाठी अत्यावश्यक 14 लेस मूलद्रव्ये सांगितले आहेत. खनिज द्रव्ये, क्षार हे असेंद्रिय मूलद्रव्ये आहेत. बघा, आता मानवी शरीरास आवश्यक असलेल्या 24 खनिज क्षारांची आपल्याला माहिती पाहायची आहे. त्यात जे 14 लेस मूलद्रव्ये आहेत त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये किंवा आपला व्हिडिओ हा साधारण 10 ते 15 मिनिटाचाच राहणार असल्यामुळं जेवढं आपल्याला 10-15 मिनिटात कव्हर करता येईल तेवढं करू, बाकीचं पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करू. संपूर्ण डिटेलमध्ये घेणार आहोत, कुठली गडबड करायची नाही. बघा, परीक्षेला आणखीन वेगळा प्रकारे कसं विचारलेलं आहे की कॅल्शियमचं संज्ञा काय आहे, यावर देखील कुठल्याही सरळ सेवेमध्ये इव्हन MPSCमध्ये बऱ्याच वेळेस प्रश्न येऊन गेलेले आहेत. तर ही लक्षात घ्या, कॅल्शियम Ca, phosphorus P, लोह Fe, iodine I, potassium K, magnesium Mg, sodium Na यावर बऱ्याच वेळेस प्रश्न आलेला आहे. मॅग्नीज Mn, जस्त zinc Zn, carbon C, sulphur S, selenium Se, arsenic As, boron B, chromium Cr, chlorine Cl, fluorine F, सोने Au, चांदी Ag. ह्याला लक्षात ठेवा, यावर खूप वेळेस प्रश्न येऊन गेलेले आहेत. ओके, तांबे Cu, cobalt Co, molybdenum Mo आणि सिलिकॉन असे आहेत. त्यानंतर लेस मूलद्रव्ये, ट्रेस एलिमेंट्स जे मायनर एलिमेंट्स म्हटलं जातं त्याला इंग्रजीमध्ये, ते आहेत. जागतिक आरोग्य संघटनेनुसार 14 लेस मूलद्रव्ये आहेत. खनिज द्रव्यांची वर्गीकरण दोन गटात केलेलं आहे. त्यामध्ये लेस मूलद्रव्यांचे वर्गीकरण बघा, मेजर मिनरल्स प्रमुख मूलद्रव्ये, अतिमहत्त्वाचे मूलद्रव्य आणि मायनर मूलद्रव्ये म्हणजे मायनर मिनरल्स कमी महत्त्वाचे मूलद्रव्ये. आता मेजर मिनरल्समध्ये ह्या लेस मूलद्रव्यांच्या ह्याच्यामध्ये calcium, phosphorus, sodium, potassium, magnesium, chlorine आणि सल्फर यांचा समावेश आहे. त्यानंतर मायनर मिनरल्समध्ये तांबे, लोह, आयोडीन, जस्त, कोबाल्ट, मॉलिब्डेनम, सेलेनियम यांचा समावेश आहे.
खनिज द्रव्य क्षारांची गरज आपल्याला काय आहे, आवश्यकता काय आहे, तर शरीराची वाढ होण्यासाठी, शरीराचे उत्तम आरोग्य राखण्यासाठी, मानवी शरीरातील विभिन्न कार्यासाठी, हाडे स्नायू यांचे घटक द्रव्य म्हणून, चयापचयातील विक्रिय क्रियांसाठी, एन्झायमॅटिक ॲक्टिव्हिटीज, शरीरातील द्रव्यांचा परासरण दाब कायम राखण्यासाठी. त्यानंतर परासरण विद्राव्य अशा विद्युत अपघटनीय इलेक्ट्रोलाइट्स स्वरूपातील क्षार पोषक द्रव्यांचा, उदाहरणार्थ सोडियम क्लोराईड, शरीरातील द्रव पदार्थाच्या बॉडी फ्लुइड्स परासरण दाबावर ऑस्मोटिक प्रेशर फार मोठा प्रभाव करत असतो. आता पोषक द्रव्यांचे कार्यानुसार वर्गीकरण देखील बघा, ज्याला आपण मायक्रो लेवल काम करून अशा प्रकारे मांडणी केलेली आहे. ऊर्जा देणारी पोषक द्रव्ये आहेत कर्बोदके आणि स्निग्ध पदार्थ. शरीर घडवणारी पोषक द्रव्ये आहेत प्रथिने आणि पूरक पोषक द्रव्ये आहेत जीवनसत्वे, क्षार, खनिजे. आता आपण खनिजेबद्दल बघत आहोत. ओके, खनिजे क्षार यांच्याबद्दल, विटॅमिन्सबद्दल संपूर्ण आपली A B C D E आणि के पर्यंत सगळं विटॅमिनबद्दल तुम्हाला व्हिडिओ बनवून अपलोड करून दिलेला आहे. ते बघा, कॅल्शियमबद्दल पाहूया. अकार्बनिक असेंद्रिय मूलद्रव्ये, 90% कॅल्शियम हाडामध्ये असते, त्यामुळे हाडांना आवश्यक तो कठीणपणा कॅल्शियममुळे येत असतो. कॅल्शियम हे लॅटिन भाषेतील शब्द आहे. क्लॅक्स या लॅटिन शब्दापासून अर्थात खडू असा त्याचा अर्थ होतो. संज्ञा आहे Ca, atomic number आहे 20. दैनंदिन गरज याचे आकडे बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे आहेत, हे देखील तुम्हाला सांगतोय, परंतु एक अंदाज यावा, कारण जर समजा इन डेप्थ विचारलं तर त्याच्यासाठी तुम्हाला हे दिलेलं आहे. प्रौढासाठी 1000 मिलीग्राम, गर्भवती व स्तनदा मातासाठी 1200 मिलीग्राम, शिशूसाठी 500 मिलीग्रॅम, 1 ते 6 वर्षे वयोगटासाठी 600 मिलीग्रॅम आणि किशोरी अर्थात 10 ते 19 वयोगटाचे 800 मिलीग्रॅम, आपलं 800 मिलीग्रॅम. कॅल्शियमचे कार्य व महत्त्व बघा, इसवी सन 808 साली हॅम्फ्री डेव्ही यांनी असे दाखवून दिले की चुनालाईम या धातूचे ऑक्साईड आहे. चुनालाईम हे धातूचे ऑक्साईड आहे, या त्या धातूला कॅल्शियम हे नाव दिले. हाडांच्या विकासासाठी यावर दोन्ही वेळेस प्रश्न आलेला आहे, यावर आलेला आहे की स्नायूच्या आकुंचन प्रसरण नियंत्रणासाठी कोणतं खनिज द्रव्य किंवा कोणतं अत्यावश्यक घटक आहे, तर कॅल्शियम. होय, ओके. दातांच्या आणि हाडांच्या स्नायूच्या आकुंचन प्रसरण करण्यासाठी देखील हृदय, स्नायू, चेतातंतू यांचे कार्यात मदत करते. दूध उत्पादनासाठी आवश्यक. त्यानंतर रक्त गोठण्यासाठी देखील कॅल्शियमची गरज आहे. त्यानंतर पेशीला प्राप्त होणारे इलेक्ट्रिकल रासायनिक संदेश पेशीच्या आतमध्ये पोहोचवण्यासाठी दृष्टीपटलामध्ये प्रकाशाचे रूपांतर इलेक्ट्रिकल आवेगात करण्यासाठी कॅल्शियमची गरज आहे.
पचन प्रक्रियेसाठी पेशीमध्ये बाहेरील पदार्थ येणे व पेशीतील पदार्थ पेशी बाहेर जाणे याच्या नियंत्रणासाठी गरोदरपणात स्नायूंच्या बदलामध्ये शरीरातील हाडांच्या संरचनेत थोडा बदल होतो, त्यामुळे यावेळी कॅल्शियमची आवश्यकता खूप गरज असते, कारण प्रेग्नन्सीच्या वेळेस शरीर खूप प्रकारे बदलत असतं हे तुम्हाला माहीतच आहे. निरोगी त्वचेसाठी त्यानंतर कॅल्शियमचे स्रोत बघा, त्यामध्ये दोन प्रकारचे स्रोत आहेत, प्राणीज म्हणजे प्राण्यापासून मिळणारे, वनस्पती वनस्पतीपासून मिळणारे. प्राणीजमध्ये दूध व दुधाचे पदार्थ, मांस, मासे, मांस, कोळंबी, अंडी. वनस्पतीमध्ये हिरव्या पालेभाज्या, डाळी, रागी, अंजीर, खजूर, त्यानंतर शेंगा, बदाम, मनुका आणि तीळ. आता डी व्हिटॅमिन हे आहारातून कॅल्शियम शोषले जाण्यासाठी आवश्यक आहे. आता कॅल्शियम शोषण्यासाठी आपल्याला डी व्हिटॅमिन पाहिजे. ओके, जे व्हिटॅमिनबद्दल मी सांगितले की त्यावेळेस म्हटलं होतं की डी व्हिटॅमिनची गरज काय, तर कॅल्शियम शोषण्यासाठी, ते पण सांगितलं होतं हाडासाठी. अप्रत्यक्षरित्या Vitamin D आणि कॅल्शियम, हो का, डी आणि कॅल्शियम हे दोन्ही हाडांसाठी खूप गरजेचं आहे. कॅल्शियमचे परिणाम, तर बघा कॅल्शियमचे परिणाम, कॅल्शियमच्या अभावी कमतरतेमुळे होणारे दुष्परिणाम. निव्वळ कॅल्शियमच्या कमतरतेमुळे विशिष्ट रोग आढळून येत नाही, परंतु कॅल्शियम आणि फॉस्फरस व जीवनसत्व ड या तिघांचं जर कमतरता झाली तर तुम्हाला दुष्परिणाम आढळून येतात. बरं, आता ते बघा, टिटॅनी कॅल्शियमच्या कमतरतेमुळे काय, हायपोथायरॉइड ग्रंथीच्या कार्यात बिघाड होऊन मुले, गरोदर स्त्रिया, स्तनदा मातांना हा जो आजार आहे तो होत असतो. मुडदूस लहान मुलामध्ये होतो. ऑस्टिओमॅलॅसी प्रौढामध्ये होत असतो. हायपोकॅल्शियमिया रक्तातील कॅल्शियमची पातळी कमी होत असते. ओके, कॅल्शियम आणि फॉस्फरस ही दोन्हीही खनिज मूलद्रव्ये जवळजवळ सर्वच अन्नपदार्थामध्ये असल्याने त्यांचा अभाव क्वचित आढळत असतो. परंतु कॅल्शियम आणि फॉस्फरस यांच्या अवशोषणामध्ये ज्यावेळेस दोष निर्माण होते त्यावेळेस त्यांचा फक्त जो आहे अभाव किंवा कमतरता होत असतो. आता ज्याप्रमाणे कॅल्शियमच्या कमतरतेमुळे आजार होत असतात त्याचप्रमाणे आधिक्यामुळे देखील आजार होतात. हायपर म्हणजे जास्त होणे, हायपर टेन्शन, हायपर लक्षात घ्या, हायपर कॅल्शियमिया, रक्तातील हायपर कॅल्शियमचे प्रमाण वाढणे म्हणजे हायपर कॅल्शियमिया होय. डोकेदुखी, नैराश्य, किडनी स्टोन, भूक मंदावणे, ॲपेटाईट लॉस, थकवा, अशक्तपणा, स्नायूवेदना, टायर्डनेस, विकनेस व मसल पेन, मळमळ, उलट्या होणे, नौसेया आणि वोमिटिंग. बघा, तुम्हाला मी खनिज द्रव्य मूलद्रव्याची प्रस्तावना देखील सांगितली आणि आता कॅल्शियमबद्दल डिटेल माहिती पडलेली आहे. आता आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये फॉस्फरसबद्दल पाहणार आहोत. व्हिडिओ संपण्यापूर्वी हे पुस्तक तुम्ही घ्यावं अशी अपेक्षा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईल त्याची, आणि हे 200 पैकी 120 मार्काची तयारीसाठी हे दोन पुस्तकं आहेत. आणि हा 99 रुपयाचा कोर्स जो अख्ख्या महाराष्ट्रात तांत्रिकसाठी एकदम कमी आणि अल्प दरात असून सर्व टॉपिक कशा प्रकारे कव्हर केले आहे ते तुम्ही पाहू शकता. हा जो कोर्स आहे turningpoints ॲपवर उपलब्ध आहे, जो केवळ 99 रुपयेमध्ये आहे. जर समजा फी कमी असेल तर तुमचं अजून फायदाच होऊन जाईल. तर हा नंबर माझा संपर्क आहे. अंगणवाडी भरती, अंगणवाडी भरती हे टेलिग्राम चॅनल बघा, तिथे लोगो दिसल्यानंतर जॉईन व्हा. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.